नमस्कार, मी उत्कर्ष दीपक थोरात, इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा काष्टी. मी सादर करीत आहे छत्रपती संभाजी. क- शंभूराजे शंभूराजे, तप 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 तुझ्या तलवारीची धार, हे सारे झुकून तुला मुजऱ्याचा मान. तू स्वाभिमान, तू अभिमान, मर्द मराठ्यांचा तू स्वाभिमान. घाव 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 शत्रुपास एकच वार, अशी तुझी चाल खपे किल्ले हजार. तू स्वाभिमान, तू अभिमान, मर्द मराठ्यांचा तू स्वाभिमान. महाराणी सईबाई यांच्या पोटी पुरं महाराणी सईबाई सारख्या वाघिणीच्या पोटी पुरंदर या किल्ल्यावर एका छाव्याचा जन्म झाला आणि त्या छाव्याचे नाव म्हणजे छत्रपती संभाजी. आम्ही दोन वर्षाचे असताना आमच्या मासाहेब आम्हाला सोडून देवा घरी गेल्या आणि आम्ही नऊ वर्षाचे असताना आम्ही आणि आमच्या आबासाहेब आग्र्याला आग्र्याला औरंगजेबाच्या वाढदिवसानिमित्त गेलो होतो. आग्र्याला औरंगजेबाच्या वाढदिवसानिमित्त गेलो होतो तेव्हा औरंगजेबाने कटकारस्थान करून आम्हाला ठार मारण्याचा बेत तयार केला होता. परंतु आमच्या आबासाहेब त्यांच्या हातावर तुरी देऊन निसटले आणि आबासाहेब जेव्हा राजगडावर पोहोचले तेव्हा आबासाहेबांनी अशी अफवा पसरवली आबासाहेबांनी अशी अफवा पसरवली की संभाजी राजांचा वाटेतच निधन झालं. तेव्हापासून आमच्या पाठीवर जे मरण बांधले ते राहील मी तीरावर मरणारा मित्र छातीने सामोरे जाईपर्यंत. मुकराब मुकरब सारख्या नीच सरदाराला औरंगजेब बादशाने आम्हाला कैद करण्यासाठी पाठवले आणि तेव्हापासूनच आम्हाला माहिती होते, मागून वार करणारा पैदा होईल पण पुढे वार करणारा पैदा होणार नाही. म्हणून आम्ही आणि आमच्या आबासाहेब नेहमी पाठील ढाल ढाल आणि हातात तल हातात तलवार घेऊन लढत असायचो. तशाच प्रकारे मुकरब सारख्या नीच सरदाराने आमच्या पाठीवर वार करून आम्हाला कैद केले, औरंगजेब बादशासमोर उभे केले आणि तेव्हा आम्हाला सांगण्यात आले की झुका, मुजरा करा. आम्हीच तेव्हा त्याला आम्ही तेव्हा त्याला ठणकावून सांगितले, अरे भर दरबारात तुझी खिल्लार तोडून लावणाऱ्या छत्रपती शिवाजी राजांचे पुत्र आहोत आम्ही. अरे हट, कसल्या कुर्निसात, स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहे, तूच कर मुजरा आम्हाला. तख्तासाठी रक्त उलटणारी जात नाही आमची. औरंग्या, आमच्याच वाटेवरून आमचीच वाटमारी करणाऱ्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही, असा इतिहास आहे आमचा. आबासाहेब आबासाहेबांच्या शिक्के कटरीचे प्राणापलीकडे जतन करू. आबासाहेबांच्या शिक्के कटरीचे प्राणापलीकडे जतन करू. या सिंधुपती बादशाला एकच शहंशाह माहित आहे आणि तो म्हणजे परमेश्वर. परमेश्वर. पृथ्वीवरील सारी संपत्ती आणि स्वकीयांच्या रक्ताने मगरीला ताक जरी माझ्या पायावर ठेवला ना तर या स्वयं निधरम श्रेय म्हणणारा मराठ्यांचा अभिषेक छत्रपती लाथानं ठोकरेल सर्वांना, लाथेनं ठोकरेल सर्वांना.
आबासाहेब, तुम्ही उंच आभाळावरून डोळे भरून आम्हाला पाहतात पाहतात, परंतु ज्या डोळ्याने भगवा फडकताना बघितला ते डोळेही राहिले नाही. ज्या हाताने भगवा फडकवला, ज्या हाताने आबासाहेब तुम्हाला मुद्रा केला ते हातही राहिले नाही. ज्या पायाने ज्या पायाने पवित्र अशा मातीत पाय ठेवले ते पायही राहिले नाही. ज्या तोंडाने ज्या तोंडाने हर हर महादेव अशी गर्जना केली त्या तोंडातली जीभही राहिली नाही. परंतु आबासाहेब, आमच्या रक्तांचा रायरेश्वरचा अभिषेक होणार असेल तर आम्ही एकच मागणी घालू, आम्हाला हजार वेळा जन्माला घाल, परंतु शिवपुत्र म्हणून जन्माला घाल. आमच्या मृत्यू पश्चात दगड झालो तर सह्याद्रीचे होऊ, माती झालो तर पवित्र अशा स्वराज्याचे होऊ, तलवार झालो तर तलवार झालो तर मा भवानी मातेची होऊ, परंतु औरंग्यासमोर झुकणार नाही, परंतु औरंग्यासमोर शरण शरण जाणार नाही, कारण की आम्ही शिवपुत्र आहोत. भाग भाग दर फाडून एकदा आमच्याकडे आम्ही चालवतो आमच्या रक्ताने भगवे. आज भगवा टिळा लावून पेटून उठेल माझा हरेक मराठा. अरे वारकरी सुद्धा धारकरी होते त्या मराठी मुलखातले. औरंग्या, तुझा नामनिशाण मिटवण्यासाठी, तुझा मस्तक तुझा मस्तक रायगडाच्या पायथ्याशी गाडण्यासाठी, रायगडाच्या पायथ्याशी गाडण्यासाठी. म्हणूनच म्हणतात ना, देश पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.